आपल्या सर्वांना सप्रेम सभिनयमित आपण सर्व समाज माधव या ठिकाणी उपस्थित राहावे मी आपण विनंती करतो की आपल्या घटनेचे घटनापती महामानव भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने आज परमवीर चैतबुल आणि रियाज खान पठाण मित्रमंडळ वैजापूर यांच्या वतीने आज या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे समाजामध्ये आपलं काही देणं घेणं लागत आहे म्हणून त्या तत्त्वाप्रमाणे ज्यांनी शिका संघटित व संघर्ष करा तत्त्वाप्रमाणे भारतीय संविधानाच्या तत्त्वाप्रमाणे आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार प्राप्त अशा भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने त्रिवार त्रिवार आमचे विनम्र अभिवादन करण्यासाठी वंदन करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो म्हणून मी ज्या रियाज मित्र मित्रमंडळ आणि प्रब्ली चक्रिम सैद अब्दुल मित्र मित्रमंडळ हिंदू मुस्लिम एकता च्या वतीने जो यांनी आज कार्यक्रम आयोजित केला भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले या ठिकाणी मी आपल्या सर्वांचे पुनशा मनापासून अभिनंदन करतो आणि आज या रक्तदान शिबिराचं उद्घाटन उद्घाटन झालेलं आहे असे मी आपल्या सर्वांच्या वतीने जाहीर करतो आपण डाळ्यांच्या जास्तीत जास्त आपण सर्वांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर करून महामानव रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन आणि भावपूर्ण आदरांजली व्यक्त करावी अशी मी आशा व्यक्त करतो <्थ्थ>

तर त्यावेळेस मी त्यांना सर्वांना सांगितलं काहीतरी कधी अपेक्षा करू शकतात या आणि तुम्हाला सगळी सोय केल्या जाईल कारण बाबासाहेब जयंतीच्या निमित्ताने ज्या जण प्रेरित म्हणून खूप मोठं काम काम करतात सर्व समाजातून काम केल्या जातात कारण त्याला कारण नाही तसंच सगळ्याला माहिती आहे पण मी या कार्यक्रम घेतलेला आहे रक्तदान शिबिरांचा सर्वांना आव्हान करतो ज्यांना ज्यांना त्यांनी येऊन या दिवसभर चार वाजेपर्यंत रक्तदानाचा करावे कि जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा